नमस्कार मंडळी, वर्षभर बॉसचं ऐकून, कॉनकॉल जॉईन करून आणि घरच्यांची किचकिच ऐकून तो सगळा कंटाळा घालवायला आलोय मी मालवणला, ते पण 3 दिवसासाठी. आणि आलोय ते पहिल्यांदाच मालवणच्या जट्टीवर, जिथं मिळतात भरघोस मासे. तर बघा तुम्ही, आज तुम्हाला मी मासे दाखवतोय कशा प्रकारे मासे इथं मिळतात. तर हा आहे हलवा, त्यानंतर पापलेट,
सुरमई विचारा.
तर ही आहे सुरमई.
हॅलो. हा, कोणापैकी? हा. हा.
6000 कितके?
घ्यायचं का? स्टिंगरे, स्टिंगरे खावले आहे ना कोणी गोडा आहे कसा आहे?
हय, ताका थंड पत्तत बरे, थंय थंड जाल्यार नाका.
हे कसं आहे?
काय ते 400 रुपये किलो, 2.5 किलो आहे.
काय नाव आहे याचं?
पालव.
पालव. हा एक एक किलोचा बसेल का कमी बसेल?
दोन्ही 2.5 किलो आहे.
दोन्ही 2.5 किलो.
टोटल 2.5.
अरे तुझे पाटले वरतून धर माका गेले ना.
पाणी होय.
हे बांगडे भरलं रे बाबू.
टोपले बघ इतके ते.
हो मोठे होत रे, तुमचा सगळा मोठा देता. 6 झाले, हे 3 आणि हे 3, 400.
किती आहे? किती आहे?
किती आहेत माहिती नाही.
विचारलं 800 रुपये किलो. 800.
किती किलो? 3 किलो 300 ग्रामचा आहे. 500 रुपये किलो.
ठेव बाबू इथं कवून ह्याच्यात माका पाणी ठेव. अरे
कसला पलीकडे सौंदळ आहे.
300 झाले ते आणि तुझी 400.
सौंदळ.
हे लाव बांगडे.
हा कुठला?
रे ते 400 ग्राम कमी नाही तर 200 ग्राम झालं पडकू ओलू.
काय ते? हा समोरचा कोकरी बांगडा.
हो, चारच किलो लावले.
हा तसं नको.
सगळं करतो बांगडे.
हे कसे कोकरे 150 लावतो.
ते 200. हो, सुरमई कसं लावलं?
सुरमई 1000ला आहेत, 900 जाईल.
900ला 3. केवढं वजन भरलं त्याचं?
1 किलो आणा.
हे सगळं पॉपलेट विचारलं नाही. पापलेट कसे हो? हा, 1000 किलो. बांगडा कसा लावला? सुरमई कसे? 750 किलो. आणि हलवा? हलवाच नाही हो.
3-4 किलो असेल.
5 किलो असणार भाऊ.
असेल.
हो.
साईज आहे.
बांगडाच ना?
वाढला ना आता.
बांगडा 5 किलो 500 ग्राम. 5 किलो.
आम्ही फक्त ठरवलेलं पहिला माशाचा बाजार पहिला बघून घ्यायचा. तर इथं बघा बऱ्याच व्हरायटी आहेत, बऱ्याच,
काय असेल ते आम्ही काय मोजून ठेवलं.
म्हणजे आम्ही बघायला पण नसतील एवढं मासं इथं अवेलेबल आहे. तरी आम्ही ऑफ सीझनला आलोय, सीझनमध्ये आलेलो नाही आहे, तरी सुद्धा एवढे मासे आम्हाला बघायला मिळतात. सुरमईचा दर जवळपास 700 रुपये किलो होता आणि पापलेटचा दर 800 ते 1000च्या आसपास होता. आता इथं बघायला बरंचसंच मासं आम्हाला मिळालं, त्याच काही विषय नाही, पण आम्हाला जो दर अपेक्षित होता तर तो दर ह्या सीझनमध्ये नव्हता. बघू शकता खेकडी, समुद्राची खेकडी काही वेगळीच असतात. तर आम्ही आलो होतो रविवारी आणि त्यावेळी विषय असा झाला होता की माशाच्या बोटी पण कमी आल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी सोमवार असल्यामुळं बोटी येण्याची शक्यता पण कमी होती.
अमेरिकन पापलेट म्हणून कोल्हापुरात आहे. अमेरिकन पापलेट म्हणून कोल्हापुरात तेवढं आहे ते.
तर तुम्ही माशाच्या व्हरायटीज बघू शकता.
चल
तांबूशी आहे, बांगडा आहे, त्यानंतर पापलेट पण आहे.
तो सौंदाळा, तो सौंदाळा तो नाही.
इकडे हे टुना टाईपमध्ये येतं.
तर हा आम्ही 1 किलो घेतला होता.
बरं विचारा पटकन.
बाकी माशाचे क्वालिटीज आणि जर ताजेपणाचा विषय म्हणत असला तर एकदम फ्रेश मासे होते.
सौंदळ उद्या सकाळी परत यायचं ना.
त्यामुळं असं कोकणात मासे घेण्याचं
आताच्या पुरतं खायला तिकट करून घेऊन घ्यायचं हो, घ्यायचा.
जर फायदा कोणता असेल तर हा आहे की फ्रेश मासे मिळतात.
उद्या सकाळी येऊन नवीन मार्केट असते. कुठला घ्यायचा?
हे काय नको, हे नको, यातला काय नको आपल्याला, हे नको आपल्याला.
नाही, ते केवढं खाणार आहे, केवढं पातळ आहे ते.
का सौंदळ कसा?
हे वाला.
सौंदळ कसा?
होय नाही.
बराच वेळ व्यवहार चालू होता माशाचा,
कुठला मग? ते लाल नाही कोकरी.
हा घ्यायचा काय तो घ्यायचा. बांगडा कसा?
बांगडा 200 रुपये किलो.
अच्छा, मग कोल्हापुरात कसं रे?
ती सुरमई काय लहान सुरमई का ते?
नाही.
हा तर काय ते
कुठली सुरमई?
तो कुठला?
तो ना तेच तो मग
ते कोणता येतोय?
कोल्हापूरला पण हेच दर आहे. कोल्हापूरचा दर हेच आहे. मालवणला स्वस्त स्वस्त म्हणतात मग.
मला काय 700 रुपये किलो आहे.
मग तर विषय फक्त हाच झालता की ऑफ सीझनला आल्यामुळे आम्हाला मासा महाग मिळाला.
इथं असं टाकला तिथे.
आणि हे
हे पण 800.
त्या सुरमई कशी?
750 रुपये.
750.
400 राहिले ते.
किती किलोची असेल?
एक 550 आहे, 1160 रुपये होणार, 1150. किती किलो?
500.
एवढे आत्ता आपल्याला लागणार नाही रे. सकाळचं पण नियोजन होतं.
हे पण तेवढीच मोठी आहे.
की एखादं नाही तर.
सुरमई कशी आहे?
सुरमई 700 रुपये किलो.
किती किलो असेल?
ही बारकी 1.5 किलो असणार, ही 2-2.5 किलो होणार.
कसे किलो आहे?
700.
700 रुपये किलो.
लिलाव मे बी झालाय काय नाही आला अजून.
अहो झाला की.
हा
लिलाव झालाय.
आता ते कसं करणार?
लिलाव हे नव रे, लिलाव इथं नव, ते मासं मार्केट झालं इथं.
नाही झाला. तेच म्हणतोय.
लिलावात घेऊन ही इथं येऊन बसतात विकायला. आणि लिलावाला तुला काय असं किलो 1.5 किलो नाही, आकडा मोठा मासा बघून.
लिलाव होतोय कुठं? तेच ते आपण मागच्या वेळी बघितले की बुट्ट्या
तो
हा,
होते.
देवगडचा तिथला वेगळा.
तर हे बघू शकता प्रॉन्स जवळपास 300 रुपये किलो होते. मोठे प्रॉन्स होते, काय विषय नाही. आणि हे सुद्धा आम्ही 1 किलोच्या आसपास घेतले. होय,
तुम्ही घ्यायला आला वे?
तर विषय असा झालता की फ्रॉन्स खाणारे आम्ही दोघंच, म्हणजे पहिल्यांदा आम्ही फ्रॉन्स खाल्ले तसे दोघं जण, बाकी दोघांना खायचे होते पण ते नवीन वाटाल ते, पण शेवटी तरी आम्ही 1 किलो घेतलाच.
350 सगळीकडे 350 रेट आहे.
मग किती?
घ्या 1 किलो.
1 किलो घ्यायची?
किती?
1 किलो घ्यायची.
सगळीकडे तोच रेट आहे.
अजून बरेच मासे तुम्हाला नवनवीन पुढे बघायला मिळणार आहेत, त्यामुळे कंटिन्यूच बघत राहा.
मग ही चांगली फ्रेश का ती चांगली आहे? सगळीकडे एकच आहे. बर.
ते आता स्वच्छ करायला आणि किती घेणार?
ते 30 रुपये ना, 30-40 रुपये ना.
त्याला हे द्यावं लागेल.
तर सगळे मासे घेऊन शेवट आम्ही आलो मासे साफ करून घ्यायला, कारण आम्ही काही घरात नाही किंवा कोल्हापुरात नाही जे बाबा घरात जाऊन स्वच्छ करून करून खाऊ. तर इथंच सोय आपल्याला दिलेली आहे. जर तुम्ही इथेच मासे खाणार असाल तर 20 ते 30 रुपयामध्ये 1 किलो याप्रमाणे तुम्हाला मासा स्वच्छ करून दिला जातो. आणि हा असा स्वच्छ करून दिला जातो की घरात जाऊन तुम्हाला आणि काही करत बसायची गरज नाही. फक्त हे करताना तुम्हाला कसं कटिंग पाहिजे हे फक्त त्यांना व्यवस्थित सांगायचं.
पुढं आम्हाला ते व्यवस्थित करायला काय नाही आहे, सगळे इथेच व्यवस्थित करून मिळते.
तर आम्ही थोडा फ्राय करणार होतो आणि थोडासा रस्सा करणार होतो, त्याप्रमाणे आम्ही हे कटिंग करून घेतलं.
त्याचे तिरकं पीस मारता येत नाही का? हा, जरा मोठं राहू दे, मोठंच राहू दे. त्याला जास्त उशीर करायला बघा पाहिजे.
मासा साईजला लहान असेल आणि तुम्हाला पीस मोठे पाहिजे असतील तर असं तिरके मारून माशाचे मोठे पीस घेता येतात.
ओ शेट. हा, येस. माझी घे ना उद्या. ती काढून घ्यायची काशी.
हे 2 किलोचे आहे का हो?
मारा मारा.
हा, तिरकं मारा. किलो जमणार नाही तो. तुम्ही वाटा घेतला होता 1 किलो.
त्याच्यामुळे.
इकडे माझ्या हातात.
त्यानं गेम केला रे बरोबर. तुम्ही म्हणलाच का नाही एक घाला, असू दे असू दे. त्यानं 80 ते 100 केलं. कोण दिलं पैसे?
दादा कुठले? कोल्हापूर? संभाजीनगर.
बऱ्याच वेळा सांगतात की फ्रॉन्स किंवा कोळंबी साफ करताना भरपूर अडचणी येतात. पण तुम्ही बघू शकताय केवढ्या फास्ट आणि किती सोप्या पद्धतीने त्यांनी कोळंबी साफ करून दिले.
होय होय, जागा हे मेन नाही तर जागा मेन.
तेच मेन आहे. काढतात काढतात की सगळे.
आता पोट बी काढलं. एक पीस कसा ठेवा मग त्या माणसाचा.
काळा धागा आहे.
हा?
एक पीस त्या माणसाकडे तसा ठेवा लागत तुला धाग्यावाला गंमत.
होय.
हा तर ते काय म्हणतात, ते धाग्यावाला पीस चांगला लागतात ठेवला तर.
किती आहे मम्मी?
धागा ठेवला तर चांगले लागते म्हणतात. ठेवू ना.
चरचरीत लागणार माती सारख्या खायला.
ते मासा फ्रेश गावला नाही काय?
फ्रेश आहे मासा, मऊ जाता,
म्हणजे असं
सुरमईसारखं मऊ असतो.
नाही नाही,
मऊ असतं मासा.
एकच काटा त्याला.
बाग चेंदला लागले सगळं.
चाकूला धार नाही.
चाकूला धार धार
दार कोला दार आहे.
बघितलं काय, याला म्हणतात मास्तर.
धारला माणूस पाहिजे का बघा.
आमचं मास्तर म्हणते तुमच्या चाकूला धार नाही.
त्यात आणि काय राहतंय का? धार
नाही, एकच एकच काटा असतो त्याला आणि काय नाही असणार त्याला.
नाही नाही, त्याच्यामध्ये घाण काय राहत नाही ना.
गेले रे.
हा
काय नाही बाबा, पोटातली घाण काढली ऑलरेडी. एकच काटा.
आता फक्त धुतले की विषय संपला ना.
हा, धुतला का?
संपला.
धुतले की तव्यावर डायरेक्ट.
तो घोट मग
एक फोटो काढणार दादा मग.
दुसरी गेला.
काय झालं?
मांस सगळं बाहेर आलं त्यातनं.
काय झाला तो मासाच मऊ.
येईल की आता काय घेतला ना त्याच्या धार
ते का किती दिले सुरुता?
नाही.
धार कुठं?
इकडून घे, म्हणजे कापताना दिसलं पाहिजे.
ते मम्मी होती म्हणून लावली.
सांगलं तिथं विचार म्हणून.
तिका हांवें सांगलें वच म्हटलें, नाही देणार म्हणता आता
काय देणार नाही पुढे करू शकत. विचारलं देव गरीब आता बिचारी देवा.
हय गे.
त्यानं त्यात कोण जाणार आहे का तिकडे जाऊ? हा
जरा श्रीलंकेला जाऊन येणार.
बसाय खाली.
कोण सांगले?
हाय हाय.
ए माती.
मासे घेऊन झाल्यानंतर आम्ही आलो समुद्राच्या सूर्यास्त बघायला. तो सूर्यास्त आणि तो समुद्र एकदम सुंदर होता आणि असं वाटत होतं की इथनं हलूच नाही, पण काय करणार, पुढं जाऊन आम्हाला मासं पण बनवायचं होतं. तर एक अर्धा पाऊण तास सूर्याची मजा घेतली, सूर्यास्ताची मजा घेतली. अशा बोटी आणि हे बघण्यात काय आनंद होता तो. खरंच दारू पित असतो तर तिथंच एखादी बाटली घेऊन बसलो असतो, असा ती वेळ होती. पण काय करणार, आपण दारू पित नाही. तर मस्त असा सूर्यास्ताचा आनंद घेतला आणि आम्ही निघालो रूमवर मासं बनवायला. तर जे काय मासं घेतले होते तर त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं एक अर्धा तास आणि त्याच्यानंतर ते करायला घेतलं.
उद्याच उद्या.
पूर्ण व्हिडिओ तर तुम्हाला दाखवणार नाही, कारण खूप कंटाळा आला होता आणि जास्त व्हिडिओ केला नाही. तर कालवण केलं होतं, कालवणमध्ये असे मासे सोडले.
दुकानात गेला नाही, कधी पण डबल कॅरी बॅग वापरायची
जे पीस पातळ झाले होते किंवा व्यवस्थित पीस राहिले नव्हते त्याचा आम्ही रस्सा बनवला, म्हणजे कालवण बनवलं माशाचं. आणि जे पीस घट्ट होते त्याचा व्यवस्थित तव्यावर रवा लावून फ्राय केला.
हो अण्णा.
कंटाळा इतका आला होता की व्हिडिओसुद्धा सरळ बनवता आला नाहीये, त्यामुळे समजून घ्या. थोडा मासा फ्राय करायचा होता, त्यामुळं त्याच्यात जास्त काय टाकून ठेवलं नव्हतं. त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि हे सर्व मसाले टाकले आणि त्याला फ्राय बनवायला घेतलं. तर असं वेगळं काय नाही, रेग्युलर मसाले जे मी फ्रायला वापरतो तेच आहेत.
चटणीला जरा हात थोडी लागणार ज्यादा.
ही चटणी टाकले. चटणी टाकून झाल्यानंतर असा रवा बनवला होता, रव्यामध्ये सेम मसाले टाकले होते आणि असा रवा लावून हे सगळे पीस असे बाजूला ठेवले, जेणेकरून नंतर एकदम भाजता येईल. मेन काय होतं तर हे कोळंबी जास्त करून मी घरी बनवले नव्हते, एकदा बनवलं असेल तर, पण तरीसुद्धा रव्यात फ्राय करून घेतला, कारण उपाशी तर आपण बसणार नव्हतो आणि कोळंबी खाल्ल्याशिवाय आपण गप जाणारच नव्हतो इथनं.
तर फुटलेले बाबा इकडे इथेच फुटलेले.
तर सेम बाकीच्या माशासारखं कोळंबीला पण रवा लावून घेतला आणि ते फ्राय करून घेतले.
तर ह्यावेळी काय केलं होतं, तव्याऐवजी पॅन घेऊन गेलो होतो आणि पॅन घेऊन गेल्यामुळं मासे भरपूर बसले, त्यात पीस भरपूर बसले पॅनमध्ये आणि तेल पण जरासं कमी लागलं, कारण नॉनस्टिक असल्यामुळे ते कमी तेलामध्ये भाजून गेले व्यवस्थित,
काढायला एक पत्रावळी घेऊ काय?
पेपर लागणार.
वेस्टेज काय गेलं नाही.
त्यातच काढत होतो.
त्यातच नाही तर अजून ठेवायचं हे प्रॉन्स ठेवायचं तर हे करून ठेवणार नाही.
होय. हा
नाही, प्रॉन्स यातच टाकायचं.
बाबा काय म्हणाल तुला?
चालू केलं बंद.
प्रॉन्स ते ठेवायला लागणार नाही, ती ह्यात जरी घेतली तरी चालेल.
नाही नाही चालेल.
असं काय नाही करते बघ. चटकं बसलेत की
चला.
हाताला.
की मध्ये छे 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 छे
जरा कसं झाले, मोकळं नाही, मोकळं रान नाही रे, म्हणून ते दंगा नाही, नाहीतर आपला दंगा तुला माहीतच असतो.
आवडीचं व्हायला.
आई आई बाबा.
घरगुती सगळी असल्यामुळे आपल्या भावनांना आवड.
हां, अभ्यास संपलेला आहे.
अभ्यास आजचा झालेला आहे, होमवर्क कंप्लीट केलेला आहे.
कसं आहे, आज अभ्यास केला तर उद्याची परीक्षा व्यवस्थित पास होईल.
कांदा तेवढं तेवढं होय तेवढं.
थांब की अजून आहे की, होऊ दे की भाजा जरा वेळ जाणार की भाजा.
झाले की आता.
नाही नाही, मी काय करू शकत ते सुमित आमचा त्याला लय आवडते.
जरा मधोमध घे, फोकस करो.
कुठले कुठले
व्हिडिओ आहे फोटो नाव आहे.
काढायला एक पत्रावळी घेऊ काय?
पेपर लागणार.
हा
पेपरची काय गरज
रंजा
बघ की.
त्यातच काढत होतो.
त्यातच.
होय.
नाही तर अजून ठेवायचं हे प्रॉन्स ठेवायचं.
हा.
तर हे करून ठेवणार नाही.
प्रॉन्स यातच टाकायचं बाबा, काय म्हणायचं तुला?
चालू
प्रॉन्स ते ठेवायला लागणार नाही.
बंद.
नाही नाही, चालेल.
हे ह्यात जरी घेतलं तरी चालेल. ओके.